माईचा समुद्र आटला म्हणून समजावा. मुलीला सुद्धा माहेर कुठपर्यंत आहे महाराज? जोपर्यंत आईबाप आहे तोपर्यंत. आणि आईबाप आहे तोपर्यंत त्या मुलीनं माहेरला जावं. आई बाप हे मुलीचं माहेर संपलं. माहेर हा सुखवाचक शब्द आहे, आनंद आहे त्या माहेरात त्या मुलीला. सासरी ती मुलगी पहाटे चार पासून रात्री अकरा वाजेपर्यंत काम करते. पण तीच मुलगी जर माहेरला आली, पहाटे चारला उठत नाही, निवांत उठती सातला, आठला, नऊला, दहाला. शेवटी आई म्हणते बी बी उठ, बी बी अशी कधी हे. माहेरामध्ये सुख आहे. मुलगी माहेरला आल्यानंतर माहेरून परत सासरी जाताना ते मुलीची आई त्या मुलीची पिशवी कधी रिकामी पाठवत नाही. तांदूळ म्हणा, थोडी डाळ म्हणा, चार कांदे म्हणा, बटाटे म्हणा, ओ मिरच्या म्हणा, काही ना काही पिशवी भरून ती तिला सासरी पाठवते. पण तीच जर आई निघून गेल्यानंतर ती मुलगी जर माहेरला गेली, आई आहे तो पण पिशवी भरून जाते, पण आई नसल्यानंतर मला ती पिशवी रिकामी आल्याशिवाय राहणार नाहीये. आई वडील गेले कुठले भाऊ कुठले भाऊ कुठले भाऊ दया. परवा मी टीव्हीवर एक कार्यक्रम पाहिला, महाराष्ट्रामध्ये दोन अशा महान कवयित्री होऊन गेल्या, शांताताई शेळके आणि बाबरताई. ती बाबरताई म्हणते शांताताई शेळकेला म्हणते, शांताताई शेळकेताई, आई वडील गेल्यानंतर शांताताई शेळकेताई ही फार मोठी महान कवयित्री होऊन गेली. आम्ही कॉलेजला असताना मराठीमध्ये त्या शेळकेताईच्या आम्हाला कविता होत्या. हो, ती बाबरताई म्हणते, शांताताई, आई वडील गेलं तर आपले माहेरमध्ये भाऊ भाऊजाई आपली किंमत का करत नाही, आपला मानपान का करत नाही? त्या मार्मिक उत्तर दिलं त्या शांताबाई शेळकेनं. शांताबाई शेळके म्हणते, अगं बाबरताई लक्षात ठेव, जोपर्यंत माहेरामध्ये आई वडील आहे तोपर्यंत माहेर आहे आपलं. आई वडील गेलं तर कुठलं माहेर कुठलं आई बाप कोण आहे आपलं? ऐक माझं काव्य. त्या शांताताई शेळकेनं फार सुंदर असं काव्य तयार केलं. निंबोळीच्या झाडाखाली निंबोळ्या पसरल्या, निंबोळीच्या झाडाखाली निंबोळ्या पसरल्या, भाऊ लेकूरवाळे झाल्या तर बहिणी विसरल्या. भाऊ लेकूरवाळे झाले, संसार त्यांच्या मागे लागला. एक लक्षात ठेवा माझ्या मायबापा, माहेर असावं पण त्या माहेरामध्ये आईबाप पाहिजेत. नुसते आईबाप असून जमत नाहीत, आईबाप श्रीमंत पाहिजेत. नुसते श्रीमंत असून जमत नाहीत, आईबाप उदार पाहिजेत. तसं वारकऱ्यांचं माहेर पंढरपूर आहे. जाईन जे
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी,
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी.
आहे भीमाच्या तीरी, आहे भीमाच्या तीरी,
आमुचा पिता आहे भीमा तीरी, आहे भीमा तीरी, पांडुरंग आमुचा पिता, आमुचा पिता.
माझे माहेर
माझे माहेर पंढरी आहे भीमरेच्या तीरी, आहे भीमरेच्या तीरी, तीरी, आहे भीमरेच्या तीरी.
माझे माहेर पंढरी, वारकऱ्यांचं माहेर पंढरपूर आहे. जाईन गे माई तया पंढरपुरा, भेटेन माहेरा पुल्या किंवा माहेर संताचे,
माहेर संताचे,
नाम या स्वामी केशवाचे, नाम या स्वामी केशवा,
नाम या स्वामी केशवाचे, नाम या स्वामी केशवाचे.
हे बरवे बरवे पंढरपूर,
बरवे बरवे पंढरपूर,
बरवे पंढरपूर,
बरवे बरवे पंढरपूर.
विठोबारायाचे नगर, विठोबारायाचे नगर,
विठोबारायाचे नगर, विठोबारायाचे नगर.
विठोबारायाचे वारकऱ्यांचं माहेर पंढरपूर आहे. या माहेराचा मायबाप विठ्ठल पांडुरंग परमात्मा उभा आहे. तो श्रीमंत आहे, नुसता श्रीमंत नाही. उदार तू हरी ऐसी किती चराचरी, अनंत हे थोरी, गरजताची पवाडे,
पवाडे तू हरी ऐसी कीर्ती चराचरी, अनंत हे थोरी, थोरी गरजताती पवाडे, पवाडे तू हरी ऐसी कीर्ती चराचरी, अनंत हे थोरी.
हे गरजताची पवाडे,
तू हरी ऐसी कीर्ती चराचरी, अनंत हे थोरी, थोरी गरजताती पवाडे, पवाडे गरजताती पवाडे.